नांदेडमधील लाखो ओबीसी रस्त्यावर उतरणार. 29 ऑक्टोबरला ओबीसी समाजाचा एल्गार महामोर्चा. नांदेडमध्ये 29 ऑक्टोबरला ओबीसी समाजाचा महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चात लाखोंची उपस्थिती राहणार असल्याचे ओबीसी नेते अविनाश भोसीकर यांनी सांगितले आहे. या मोर्चाला मंत्री छगन भुजबळ, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. ओबीसी समाजाच्या या मोर्चाचे उद्दिष्ट ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करणे आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या निर्णयाला विरोध करणे हे आहे. ओबीसी नेत्यांनी सरकारला इशारा दिला आहे की, जर ओबीसी आरक्षणाला धक्का बसला तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha news network, Nanded.
OBC हा सतत वंचित असलेला समाज, ज्याला कुठलीच सत्ता नाही, कुठलंच पॉवर नाही, पण 50-60% असूनही सतत इथल्या प्रस्थापितांना मतदान करत आलेला हा समाज. 100पेक्षा जास्त जाती या नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या आहेत आणि त्या सर्व जाती इमानीद्वारे इथल्या प्रस्थापितांची सेवा करत इतके वर्ष करत आले. त्यांच्याकडं असण्यासारखं फक्त होतं तर फक्त आरक्षणच होतं. आरक्षण सोडून इथल्या ओबीसी भटक्या विमुक्ताकडे काही नव्हतं. पण ते आरक्षण सुद्धा इथल्या प्रस्थापित लोकांनी सर्व पक्षीय एकत्र येऊन त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस सरकारने ओबीसीच्या मतावर सरकार आणून ओबीसीला त्या ठिकाणी धोका देऊन त्या ठिकाणी असा 2 सप्टेंबरचा GR काढून ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळा ओबीसी समाज नाराज असताना, त्यांच्यामध्ये असंतोष असताना जागोजाग आंदोलन होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून नांदेडमध्ये मागील 2 सप्टेंबरच्या GRच्या विरोधामध्ये आपण महामोर्चा जाहीर केला. खरं तर महामोर्चा 16 ऑक्टोबर रोजी आम्ही जाहीर केला होता, पण नांदेड जिल्ह्याची पूर परिस्थिती, त्यानंतर दिवाळीसारखा सणमध्ये आलेला, या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा आम्ही पोस्टपोन केला आणि आता 29 तारीख म्हणजे परवाला.